नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. चार ऑगस्ट वार आहे रविवार आणि या दिवशी आलेली आहे दीप अमावस्या. याला गटारी अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं. या अमावस्याला दर्श अमावस्या, सोमवती अमावस्या असं सुद्धा संबोधलं जातं. ही जी अमावस्या आहे भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि भगवान शिव यांना समर्पित असते. हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी मुलाचे, पतीचे औक्षण केले जाते, त्यांची दृष्ट काढली जाते, त्यांना कोणती नकारात्मकता दृष्ट न लागावी म्हणून ओवाळले जाते. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये विघ्न संकट कमी होण्यासाठी या दीप अमावस्येच्या दिवशी दीप जे आहे, जे दिवे आहेत त्याची पूजा केली जाते. त्यांना हार, पिवळ्या रंगाची फुले, खिरीचा नैवेद्य अर्पण केला जातो. आणि त्याचबरोबर आपल्याला या अत्यंत शुभ दिवशी घरामध्ये जो वास्तुदोष आहे, नकारात्मकता आहे किंवा करणी बांधा झालेली आहे तर हे सर्व समस्येचं निवारण होण्यासाठी आपल्याला या दिवशी आपल्याला कुत्र्याला अशी एक वस्तू खाऊ घालायची आहे, ज्यामुळे या अमावस्येच्या तिथीला जर कुत्र्याला ही वस्तू खाऊ घातली तर विघ्न संकट कमी होतात. तर पहा, योगायोगाने हा जो दिवस आहे हा रविवारी आलेला आहे. जी दीप अमावस्या आहे ती रविवारी आलेली आहे, त्यामुळे या दिवसाचं महत्त्व जे आहे ते अधिकच वाढलेलं आहे. कारण या दिवशी खंडोबा देवाची पूजा केली जाते. ज्याची कुलदेवता आहे तर त्यांनी या दिवशी आवर्जून कुत्र्याला ही एक वस्तू खाऊ घालावी, कारण खंडोबा देवतांचे जे वाहन आहे ते कुत्रा म्हटले गेलेले आहेत. जो व्यक्ती मनाभावातून कुत्र्याला नैवेद्य अर्पण करतो, त्याचबरोबर कुत्र्याची सेवा करतो किंवा ज्यांच्या घरामध्ये कुत्रा असतो त्या घरामध्ये कधीही पितृदोष लागत नाही. वाईट संकट विघ्न त्या मालकाच्या अंगावर येत नाही किंवा जे संकट आलेले आहे तर ते जे कुत्रा आहे तो आपल्या अंगावर ओढून घेत असतो. त्यामुळे घराला कोणताही पितृदोष असेल, नकारात्मकता असेल, संकट विघ्न असेल ते घरावर येत नाही. म्हणून कुत्र्याला इतकं महत्त्व वास्तुशास्त्रात सांगितलेलं आहे. दीप अमावस्या ही अत्यंत शुभ मानली जाते, कारण ही वर्षामधून एकदाच ही दीप अमावस्या येत असते. या दीप अमावस्येच्या दिवशी जर काही उपाय केले किंवा काही आपण सेवा जर केली माता लक्ष्मीची तर आपल्या घरामध्ये अखंड स्वरूपात माता लक्ष्मी वास करत असते. घरामध्ये कायमस्वरूपी ती वास्तव्य करत असते. घरामध्ये धन ऐश्वर यामध्ये नेहमी बरकत होत असते. घरामध्ये चोवीस तासात जे नशीब आहे ते सुद्धा उजळत असते. घरामध्ये धनधान्य याला बरकत होऊन आपल्या घराची प्रगती जी आहे ती भरभरून होत असते. नातेसंबंध ठीक व्हायला लागतात. घरामध्ये जो वास्तुदोष आहे, प्रखर पितृदोष आहे तो कमी होऊन भरभरून प्रगती होत असते. म्हणून हा उपाय करायचा आहे, कारण दीप अमावस्या अत्यंत शुभ मानली जाते. या दिवसापासून मांसाहारी पदार्थ जे आहे ते वर्ज्य केले जाते. श्रावण महिना चालू होतो. या श्रावण महिन्यामध्ये शिवशंकर यांची पूजाही केली जाते, ज्यामुळे घरामध्ये प्रसन्नतेचं वातावरण तयार होईल. तर पहा, या अत्यंत शुभ दिवशी जर कुत्र्याला ही वस्तू खाऊ घातली तर घरामधील कितीही प्रखर पितृदोष आहे, दारिद्र्य आहे, संकट आहे, इडापिडा, संकट, विघ्न हे दूर होतात. तीन पिढ्यांना जो पितृदोष लागलेला आहे तो कमी होऊन तुमची भरभरून प्रगती होत असते. असा अत्यंत प्रभावशाली उपाय आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, हा जो दिवस आहे दीप अमावस्या ही अत्यंत शुभ मानली जाते, कारण या दिवशी रविवार आलेला आहे. रविवारच्या दिवशी खंडोबा देवताची आपल्या कुलदेवताची सेवाही केली जाते. म्हणून खंडोबा देवताचं जे वाहन आहे तो कुत्रा म्हटला गेलेला आहे. जो कोणी व्यक्ती खंडोबा देवताची सेवा उपासना करत असेल तर त्यांनी आवर्जून कुत्र्याला ही वस्तू खाऊ घालायची आहे. तर ही वस्तू खाऊ घातल्यामुळे व त्याचबरोबर ही जी दीप अमावस्या आलेली आहे, या दीप अमावस्येच्या दिवशी दिवा जो आहे तो घरामध्ये प्रज्वलित केला जातो. कणकीचे दिवे प्रज्वलित केले जातात. सात, अकरा किंवा नऊ दिवे तयार केले जातात. कणकीमध्ये मीठ न टाकता हे दिवे तयार केले जातात. त्याचबरोबर पितरांसाठी स्लॅबवर दक्षिण दिशेला दिवा लावला जातो. दही भाताचा नैवेद्य ठेवला जातो आणि आपल्या पितरांसाठी उजव्या साईडला पाणीही ठेवले जाते, पाणी शिंपडले जाते. अशा पद्धतीने सकाळी विधिवत पूजा आपल्याला करून घ्यायची आहे दिव्याची आणि आपल्या मनामध्ये जी काही कृतज्ञता आहे ती व्यक्त दिव्यासमोर करायची आहे. कारण दिवा हा आपल्याला अंधारातून प्रकाशाकडे आपल्याला नेणारा हा दिवाच असतो व आपल्या जीवनामध्ये जे उज्ज्वल भविष्य आहे ते सदृढ होण्यासाठी, सक्षम होण्यासाठी दिवाच आपली मदत करत असतो प्रत्येक गोष्टीमध्ये. आपलं आयुष्य उज्ज्वल व्हावं यामुळे दिव्याची या दिवशी आवर्जून पूजा करावी. शक्यतो कणकीचे दिवे आवर्जून लावावेत. तर पहा, या दिवशी आपल्याला कुत्र्याला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. तर पहा, ही जी अमावस्या तिथी आहे ही आपल्या माता लक्ष्मीला समर्पित असते. त्याचबरोबर हा दिवस जो आहे हा आपल्या पितरांसाठी समर्पित असतो. म्हणून हा जर उपाय आपण केला तर आपले पितर जे आहे ते शांत होऊन आपल्याला भरभरून आशीर्वाद प्राप्त करून देतात. तर पहा, या दिवशी तुम्हाला दोन वस्तू सांगणार आहे, यापैकी एक वस्तू तुम्हाला कुत्र्यालाही खाऊ घालायची आहे. तर पहा, यासाठी तुम्हाला कणिक भिजवायची आहे, कणकेमध्ये मीठ टाकायचं आहे आणि त्यानंतर जी शेवटची चपाती आहे, आपल्या चपात्या घरातल्या झाल्यानंतर शेवटची जी चपाती आहे किंवा भाकरी जी आहे तर ती कुत्र्यासाठी ठेवायची आहे. आणि कुत्र्याला जी भाकर किंवा चपाती तुम्ही बनवत आहात तर त्यावेळेस मोहरीचं तेल जे आहे तर पोळीला लावायचं आहे. आणि तुम्ही जी भाकर बनवत आहात किंवा पोळी बनवत आहात तर त्याला काळे तीळ आवर्जून लावावेत. आणि त्यानंतर तुम्हाला एका प्लेटमध्ये ही जी भाकर आहे किंवा चपाती तुम्ही बनवलेली आहे तर ही ठेवायची आहे. त्यावर थोडासा गुळाचा खडा तुम्हाला ठेवायचा आहे. आणि आपण जो भंडारा म्हणत असतो, हळदीचा भंडारा किंवा तुमच्या कुलदेवताचा जो भंडारा आहे हळद, तर ती तुम्ही या प्लेटमध्ये ठेवू शकता. चिमूटभरच तुम्हाला ठेवायची आहे. आणि त्यानंतर हे जे प्लेट आहे आणि हा जो भंडारा आणि भाकर जी आहे ती कुत्र्याजवळ तुम्हाला न्यायची आहे. सर्वात प्रथम तुम्हाला भंडारा जो आहे हळदीचा तो सर्वात प्रथम कुत्र्याला लावायचा आहे. शक्यतो काळ्याच कुत्र्याला लावावा. आणि त्यानंतर पहा, ही जी भाकर आहे ही भाकर कुत्र्याला खाऊ घालायची आहे. ही भाकर खाऊ घातल्यामुळे आपल्या जीवनातील जो वास्तुदोष आहे, नकारात्मकता आहे, शत्रुपीडा आहे, करणीबांधा आहे, सात पिढ्याचे दारिद्र्य कमी होऊन घरातली दारिद्र्य संपून घरामध्ये माता लक्ष्मी अखंड स्वरूपात राहत असते. म्हणून हा असा एक नैवेद्य तुम्ही दीप अमावस्येच्या दिवशी दिवसभरामध्ये कधीही हा नैवेद्य अर्पण कुत्र्याला करू शकता. अशा पद्धतीने हा एक उपाय नक्की करून पहा. तुमच्या जीवनातील दारिद्र्य संपून सुखाचे दिवस नक्की येतील. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.